हा नमस्कार. महाराष्ट्र राज्य परिवाहन महामंडळ अ, या बसचा प्रवास हा सुरक्षित प्रवास आहे. आपण पाहू शकतो एक अ, वेगळा असं दृश्य या प्रसंगी दिसत आहे. अ, अ, खरोखर या बसनं आपण प्रवास गेले कित्येक वर्ष महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत सुरू आहे. ग्रामीण भागामध्ये अ, ही बस सेवा अ, जात असते. आमची ही लाल परी अ, आपण पाहू शकतो. लाल परी ही माझ्या पाठीमागं अ, दिसत आहे. या लाल परीनं प्रवास करत असताना एक अ, वेगळा असा अनुभव अ, येत आहे. सगळ्या सुविधासुद्धा इकडं अ, मोबाईल अ, रिचार्ज करण्यासाठी सुद्धा पॉईंट काढलेले आहेत. अ, गाडी स्टॉप करण्यासाठी सुद्धा अ, वेगवेगळे बटन्स म्हणजे अत्याधुनिक अ, सुविधा अ, यामध्ये दिलेली आहे. महिलांसाठी हेल्पलाईन नंबर आहे, तोही इथं एकशे बारा हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. एक सुरक्षित असा प्रवास अ, म्हणावा लागेल. अ, सध्या उंब्रज या परिसरातून मी प्रवास करत असताना हा इकडचा दृश्य अनुभव प्रत्यक्ष अ, इकडा अनुभव मी घेत आहे. अ, लाल परी. तर अ, खरोखर एक वेगळा असा अनुभव या प्रसंगी येत आहे. अ, या एस टीच्या प्रवासामुळं आता सध्या रस्त्याची कामं सुरू आहेत. तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ची कामं इकडं सुरू आहेत. आणि आपण जर पाहिलं तर एस टीचा प्रवास हा आरामदायी प्रवास आहे, परंतु खाजगीकरणामुळं सध्या एस टीमध्ये सुद्धा अर्निंग कमी बसत आहे. आणि खरं वास्तविक पाहता आपल्या एस टीचा हा हक्काचा प्रवास, सुरक्षित प्रवास अ, म्हणावा लागेल. आता सध्या जे मोठ्या प्रमाणात इकडं कामं सुरू आहेत, अ, सातारा, मुंबई, पुणे, सातारा, कराड, बेंगलोर महामार्ग हा साफ करण्याचा सुरू आहे आणि अत्यंत मोठी कामं इकडं सुरू आहेत. आपण पाहू शकतो अ, रस्त्याची किती मोठी कामं सुरू आहेत. बघा आता हे असे प्रकारचे हे कामं वेगवेगळ्या प्रकारचे असे पूल पाडून अ, खरं वास्तविक पाहता त्या बजेटमध्ये जर केलं असतं तर निश्चितपणे या रस्त्याचं अ, इतका अवाढव्य खर्च पुन्हा करावा लागला नसता. तर अ, रस्ते झाले, चार पदरीकरण झालं, पुन्हा सहा पदरीकरण झालं, चौपदरीकरण सुरुवातीला होतं, पुन्हा स- सहा पदरीकरणाचा हा मार्ग सुरू होत आहे. अ, या लाल परीनं माझ्या पाठीमागं लाल परी असं लिहिलेलं आहे.
हॅलो, गाडी अजून साताऱ्यात पोहोचलोच नाही. कोल्हापूर नाही आलोय आता. सातारा
लाल परीचा प्रवास हा सुरक्षित प्रवास आहे.
हा, सातारा सोडून आम्ही आलोय आता.
या ठिकाणी हा जो भाग आहे तो बघा, हे रस्त्याची कामं सुरू आहे. पेरली फाटा या ठिकाणचा हा भाग दिसतोय.
सात वाजता बसलो.
सध्या रस्त्याच्या या कामामुळं.